भारताची नवीन मालिका जाहीर, दोन नवीन टीम, दोन नवीन कॅप्टन. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक, ही मालिका कुठे होणार आहे, सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या I P L संपलेली आहे आणि वीस जून पासून भारत विरुद्ध इंग्लंड या कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. तर त्याआधीच बीसीसीआयने एक मालिकाचे वेळापत्रक जाहीर केलेले आहे. तर ही मालिका दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. तर दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या मालिकेचे वेळापत्रक बीसीसीआयने जाहीर केलेले आहे. तर ही मालिका होणार आहे न्यूझीलंड सोबत. भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीमामध्ये ही मालिका होणार आहे. यामध्ये तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. दोन हजार सव्वीस मध्ये वर्ल्ड कप होणार आहे. वर्ल्ड कपच्या दृष्टीने ही मालिका खूप महत्वाची असणार आहे. तर दोन नवीन कॅप्टन म्हणजे वन डे मध्ये रोहित शर्मा कॅप्टन असणार आहे आणि टी ट्वेंटी मध्ये सूर्यकुमार यादव कॅप्टन असणार आहे. टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून रोहित शर्मा आणि विराट कोहली रिटायर झालेले आहेत. तर या सिरीजमध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली आपल्याला खेळताना दिसतील. तर अकरा जानेवारी ते एकतीस जानेवारी या वीस दिवसाच्या कालावधीमध्ये तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक कसे असणार आहे. तर प्रथम वन डे सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. तर अकरा जानेवारीला पहिला वन डे बडोदाच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना चौदा जानेवारीला राजकोटच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना चौदा अठरा जानेवारीला इंदोरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. ही वन डे मालिका संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. यामध्ये पहिला टी ट्वेंटी सामना एकवीस जानेवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना तेवीस जानेवारीला रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारीला वायजाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारीला त्रिवेंद्रम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर वन डे सामन्यामध्ये आपणास विराट कोहली आणि रोहित शर्मा खेळताना दिसतील. तर वन डेचा कॅप्टन रोहित शर्मा आहे आणि टी ट्वेंटीचा कॅप्टन सूर्यकुमार यादव आहे. तर दोन हजार सव्वीस वर्ल्ड कपच्या दृष्टीने ही मालिका भारतासाठी खूप महत्वाची असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या मालिकेमध्ये भारत न्यूझीलंडचा पराभव करून वर्ल्ड कपसाठी आपली दावेदारी ठोकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.